आज राजगिऱ्यांच्या लाह्यांची बर्फी बनवली. उपवासासाठी किंवा हेल्दी स्नॅक म्हणून ही बर्फी आवडीने खाल्ली जाते. कोणत्याही किराणा दुकानामध्ये राजगिऱ्याच्या ह्या लाह्या भेटतात. लाह्या घरी आल्यानंतर साफ करून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलंय, अर्धी वाटी गूळ घातलाय, 1 छोटा चमचा पाणी घातलं. तर कमी गॅसवर गूळ वितळून गुळाचा पाक तयार करून घ्यायचा. गुळाचा पाक बनवताना गुळाची पावडर न वापरता कट केलेला गूळ वापरायचा. गुळाचा पाक पाण्यात टाकल्यानंतर जमा होतोय म्हणजे आपला पाक व्यवस्थित झालाय. अर्धी वाटी गुळाच्या प्रमाणाला 1 वाटी राजगिऱ्याच्या लाही कढाईमध्ये घातल्या. त्यामध्ये 3 छोटे चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घातला. कमी गॅसवर सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. उपवासासाठी खाणार नसेल तर या स्टेजला येथे वेलची पावडर घालायची. सर्व एकदम व्यवस्थित मिक्स झालंय. तर जर लाडू बनवायचे असेल तर गॅस बंद करून थोडंसं गरम असतानाच हाताला पाणी लावून लाडू वळून घ्यायचे. तर येथे बर्फी बनवत आहे म्हणून सर्व मिश्रण एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेतलंय आणि ताटामध्ये हे पसरून घ्यायचं. तर हे खूपच लवकर थंड होतं, त्यामुळे वेळ न घालवता पटापट ताटामध्ये पसरून घ्यायचं. वरतून थोडेसे भाजलेल्या शेंगदाण्याचे काप घातलेत. तर त्यानंतर एका वाटीला थोडंसं तूप लावून सर्व मिश्रण ताटामध्ये पसरून घ्यायचं. राजगिऱ्याचे लाडू गरम असतानाच वळवावे लागतात, त्यामुळे हाताला चटके बसतात, पण बर्फी बनवायला मात्र एकदम सोपी असते. ताटामध्ये पसरून घेतल्यानंतर लगेच बर्फीच्या शेपचे कट मारून ठेवायचे, नाहीतर हे थंड झाल्यानंतर बर्फी कट करणं खूप अवघड जातं. कट झाल्यानंतर ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवायची. मी ही बर्फी रात्री बनवली म्हणून रात्रभर सेट होण्यासाठी ठेवली आणि सकाळी कट करते. तर आतापर्यंत बर्फी खूप हार्ड झालेली असते. परत एकदा चाकूने बर्फी कट करते.
एकदम मस्त अशी राजगिऱ्यांच्या लाह्यांची बर्फी तयार झाली. ही बर्फी खायला क्रंची आणि सॉफ्ट अशी दोन्ही पद्धतीची असते. दुकानामध्ये राजगिऱ्यांच्या लाह्यांचे लाडू किंवा बर्फी भेटते, त्यामध्ये साखर आणि गूळ दोन्हीचा वापर केलेला असतो, त्यामुळे ते कडकसर असतात. पण आपली बर्फी मात्र एकदम सॉफ्ट आहे आणि हेल्दी पण आहे. आपण फक्त गूळ यामध्ये वापरलेला आहे.
राजगिऱ्यामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम तर असतेच, पण त्याचबरोबर व्हिटॅमिन ए आणि फायबर पण असते. वाढत्या वयाच्या मुलांना राजगिरा.